नमस्कार मित्रांनो, स्थानिक निवडणुकीसाठी फडणवीस म्हणतात महायुती तर शिंदेच्या शिवसैनिकांना स्वबळाचे आदेश. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. महापालिका, जिल्हा परिषद आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुती होईल की नाही हे अद्याप ठरलेलं नाही. निवडणुका जाहीर झाल्यावर वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो सर्वांना मान्य करायचाच आहे. युती झाली किंवा नाही झाली तरी आपल्याला आपली तयारी करणं आवश्यक आहे, असे निर्देश देऊन शिंदे सेनेवतीने पूर्ण विदर्भातील सर्व पदाधिकाऱ्यांना तयारीला लावण्याचे निर्देश दिले आहेत. एकूणच अप्रत्यक्षपणे शिवसेनेला स्वबळावर लढावे लागेल असे संकेत या बैठकीतून देण्यात आल्याचं समोर आलं आहे. शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची गुरुवारी हॉटेल सेंट्रल पॉइंट इथे शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेण्यात आला. शिवसेनेचे नेते आणि राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, राज्यमंत्री आशिष जयस्वाल, माजी खासदार राहुल शेवाळे, सचिव संजय मोरे, सचिव भाऊ चौधरी, आमदार कृपाल तुमने, आमदार नरेंद्र भाडेकर, पूर्व विदर्भाचे संघटन किरण पांडव, नागपूरचे शहर प्रमुख सूरज गोजे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. एकनाथ शिंदे 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना त्यांनी प्रचंड कामे केले, अनेक योजना जाहीर केल्या. लाडकी बहीण योजना मास्टर स्ट्रोक ठरवली. आता सुद्धा महायुतीच्या दुसऱ्या पर्वात विदर्भाच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात कामे सुरू आहेत. या मेळाव्याला पूर्व विदर्भातील 6 जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख, महिला आघाडीचे प्रमुख, युवा सेनेचे प्रमुख यांना आमंत्रित करण्यात आले होते. या सर्व योजनेचा लाभ प्रत्यक्ष नागरिकांपर्यंत पोहोचवावा, आपली कामे त्यांना सांगा, मतदारांच्या संपर्कात राहा, त्यांच्या अडचणी जाणून घ्या, नव्या सदस्य नोंदणी करा, अधिकाधिक लोकांना आपल्या पक्षासोबत जोडा, मतदार याद्या तपासा, कुणाची नावे सुटली असेल तर नोंदणी करा, युवा मतदारांना पक्षाशी जोडा असा सल्ला यावेळी शिवसैनिकांना देण्यात आला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुतीचा निर्णय अद्याप झाला नाही, झाला तरी आनंदाने तो स्वीकारायचा आहे. मात्र आपण गाफील राहून चालणार नाहीत, आपण आपली तयारी करून ठेवायची आहे. स्वबळावर लढवण्याची वेळ आली तर आपल्याला आपली ताकद दाखवता आली पाहिजे. विदर्भात शिवसेनेला मोठा स्कोप आहे, आपली वोट बँक आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आपल्याला चांगलाच निकाल घ्यायचा आहे हे लक्षात ठेवा, अशा सूचना या मेळाव्यात वरिष्ठ नेत्यांमार्फत देण्यात आल्या. महायुतीचा निर्णय आपले नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे घेतील. पक्ष पातळीवर जो काही निर्णय होईल त्याचा आपणास अंमलबजावणी करायची आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.